नमस्कार स्वामी भक्तांनो, सर्वात आधी सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. स्वामींच्या कृपेने तुमच्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या लवकरात लवकर पूर्ण होत अशी मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करून या व्हिडिओला सुरुवात करते. तर स्वामी भक्तांनो, पहिलेच पारायण आणि ते सुद्धा अमावस्येला, हे सर्व माझ्याकडून दत्तगुरूंनी स्वतः साक्षात करून घेतले आणि हाच मी रोमांचकारी अनुभव तुमच्यासोबत शेअर करते. आणि व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, लाईक करायला काहीही वेळ लागत नाही आहे. त्याचबरोबर चॅनेलला सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका, कारण या चॅनेलवरती मी असेच नवनवीन आणि स्वअनुभव आणि भक्तांचे अनुभव शेअर करणार आहे आणि स्वामींबद्दल जी काही माहिती आहे तीसुद्धा मी इथे प्रामाणिकपणे देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मला स्वामी सेवेमध्ये येऊन जास्त दिवस झालेले नाही आहेत, अगदी एक वर्ष झालेलं आहे आणि या एक वर्षामध्ये माझे आयुष्य पूर्ण बदलून गेलेलं आहे. जशी मी स्वामींची सेवा करायला लागले तेव्हापासून स्वामींनी मला प्रत्येक दिवशी काही ना काही ते चमत्कार दाखवले आणि प्रत्येक दिवशी काही ना काही प्रचिती दिलेली आहे. आणि दत्तगुरूंनी माझ्याकडून हे पारायण कशा पद्धतीने पूर्ण करून घेतले ते मलाच कळलं नाही आणि खूप छान अनुभव होता माझा आणि तो मी इथे शेअर करते. स्वामी सेवेमध्ये येऊन मला फक्त तीन ते चार महिने झालेले होते. त्यावेळेला श्रावण महिना होता आणि श्रावण महिन्यामध्ये पारायण करायचं असं मी कोणाच्या तरी तोंडून ऐकलेलं होतं आणि माझी तीव्र इच्छा मनामध्ये निर्माण झाली आणि मी ते पारायण करण्यासाठी मनामध्ये सारखा धावा करू लागले. मला हे पारायण करायचं आहे, मला हे पारायण करायचं आहे आणि मला हे श्रावण महिन्यामध्येच पूर्ण करायचं आहे असा माझा हट्ट होता. तर श्रावण महिन्याच्या सुरुवातीपासून मला काही पारायण करायला जमले नाही, तरीसुद्धा माझ्या मनामध्ये ते पारायण या तीस दिवसांमध्येच पूर्ण करायचे असं खूप मनामध्ये चालू होतं. आणि पहिले पंधरा दिवस गेले, पहिले वीस दिवस गेले आणि राहिला शेवटचा आठवडा. शेवटच्या आठवड्यापेक्षा थोडे जास्त दिवस राहिले आणि त्यावेळेला मी मनात ठरवलं की शेवटच्या आठवड्यामध्ये तरी आपल्याला हे पारायण करायचं आहे. आणि दत्तगुरूंना मी एकच सांगितलं आणि स्वामींना मी बोलले की मला हे पारायण कसल्याही परिस्थितीत करायचं आहे आणि श्रावण महिन्याच्या नंतर मला हे पारायण करायचं नाही, कारण हे माझं पहिलंच पारायण होतं. मला पारायण म्हणजे काय हे सुद्धा माहीत नव्हतं, त्याचे अनुभव काय येतात, प्रचिती काय येते हे सुद्धा मला काहीही माहीत नव्हतं. आणि मी तो हट्ट मनामध्ये केला, दत्तगुरूंना सांगितला की मला हे पारायण करायचं आहे म्हणजे करायचं आहेच आणि ते तुम्ही माझ्याकडून करून घ्यायचं आहे. असे करता करता शेवटचा आठवडा आला आणि शेवटच्या आठवड्यामध्ये अमावस्या आली. आणि अमावस्या येत असताना मी कॅलेंडरमध्ये सुद्धा बघितलेलं होतं, त्या शेवटच्या आठवड्यामध्ये सहाव्या दिवशी पारायणाच्या अमावस्या येत होती. पण मी असं ऐकलेलं होतं की पारायण अमावस्येला कधीही केलं जात नाही, दत्तगुरूंचं हे पवित्र पारायण कधीही अमावस्येला करत नसतात. मला अमावस्यामध्ये आले ह्याचं काही टेन्शन वाटत नव्हतं, पण हे पारायण मात्र पूर्ण करायचं आहे ही मात्र दृढ इच्छा होती. आणि मला असा विश्वास होता की दत्तगुरू माझ्याकडून ते नक्कीच पूर्ण करून घेतील. आणि हा पण मनामध्ये थोडीशी भीती वाटत होती की हे माझं पहिलंच पारायण आहे, मला ह्याचा अनुभव एवढा नाही आहे किंवा काही गोष्टी आपल्याला यातल्या माहीत नाही आहेत आणि आपण हे पारायण चुकीच्या दिवशी करतोय म्हणून आपल्याला मला मनामध्ये जरा खंत वाटत होती, पण मी दृढनिश्चय केला होता की ह्या सात दिवसांमध्ये आपल्याला अमावस्या आली तरी चालेल आणि येतच होती अमावस्या त्यामध्ये, तरीसुद्धा मला हे पारायण श्रद्धेने पूर्ण करायचं आहे. आता जे काही असेल, मला शिक्षा द्यायची असेल तर दत्तगुरू देतील किंवा चांगलं काही करायचं असेल तर ते सुद्धा दत्तगुरू करणार आहेत, असं समजून मी हे पारायणाला सुरुवात केली. त्यानंतर मी पारायणाच्या आदल्या दिवशी मला नियम माहीत होता तो पण, आणि ते मी चार कुत्रे आणि एक गाई यांना पोळी खाऊ घालायची आहे, म्हणजे पंचमहाभूतांना आपण प्रसन्न करायचं आहे असा नियम असल्यामुळे मला ते मी केलं. आणि त्याच दिवशी माझं आणि मिस्टरांचं कशावरून काय माहीत नाही पण वादावाद चालू झाली आणि मी समजून गेले की आपण काहीतरी चुकीचं करतो आहे, पण तरीसुद्धा मला हे करायचंच होतं, करूनच बघायचं होतं, म्हणून मी ते करण्यास सुरुवात केली. काहीही विचार केला नाही आणि तसंच झोपून गेले. दुसऱ्या दिवशी लवकर उठले, म्हणजे चारच्या दरम्यान मी उठले. चार वाजता उठल्यानंतर जे काही आंघोळ वगैरे करून आणि साडी घालायची हा नियम आहे म्हणून मी ते सुद्धा साडी वगैरे घालून तयार झाले. आणि पारायण करण्यासाठी म्हणजे पूजा मांडणी, पहिल्या दिवशी पूजा मांडणी करायची असते पारायणाची सुरुवात करताना. मग ती पूजा मांडणी माझ्याकडे जे काही अवेलेबल होतं, कारण आदल्या दिवशी जरा वादावाद झाल्यामुळे मला साहित्य आणि हे सगळ्या गोष्टी जमा करायला थोडासा झालं नाही, पण मी तरीसुद्धा पारायण करायचं आहे ही इच्छा मात्र तीव्र आहे, पण साहित्य किंवा ह्या गोष्टी इकडे मी लक्षच दिलेलं नव्हतं. दुसऱ्या दिवशी माझी पूजा मांडणी अगदी साध्या पद्धतीने केली. जे काही मला नियम माहीत होते तेवढ्याच पद्धतीने मी पूजा मांडणी करण्याचा प्रयत्न केला आणि अतिशय मनोभावे श्रद्धेने मला हे पारायणच करायचं होतं म्हणून मी श्रद्धेनं जे काही मला जमेल तेवढं मी तिथे केलं. त्यानंतर आपले पहिल्या दिवशीचे एक ते नऊ अध्याय ते मनोभावे पठण केले. पोथीला नमस्कार केला, स्वामींना नमस्कार केला, दत्तगुरूंना नमस्कार केला आणि प्रसन्न भावनेने मी तिथून उठले. ते झाल्यानंतर आरती झाली, खडीसाखरेचा नैवेद्य दाखवला. माझी नेहमीची जी नित्यसेवा आहे तीसुद्धा तिथे करून घेतली आणि मग मी तिथून उठले. ते झाल्यानंतर दिवसभर त्या अध्यायांमध्ये जे काही एक ते नऊ अध्याय आहेत त्यामध्ये मला पहिल्या दिवशी अजिबात समजलं नाही, काहीच समजलं नाही आणि जे मी पठण केलं त्यातला मला अर्थसुद्धा कळलेला नव्हता. पद्धतीने पहिला दिवस नॉर्मल गेला आणि दुसरा दिवस उगवला. दुसऱ्या दिवशीसुद्धा मी सकाळी लवकर उठले, नेहमीप्रमाणे जे काही अध्याय आहेत ते वाचले, स्वामींचे अकरा माळी जप केला. पहिल्या दिवशीसुद्धा हेच केलेलं होतं. यूट्यूबवरती गणपती अथर्व शीर्ष श्रवण केलं आणि त्यानंतर मी माझे पुढच्या दिवसाचे म्हणजे दुसऱ्या दिवसाचे जे काही अध्याय आहेत ते पठण करायला बसले. आता दुसऱ्या दिवशी काय झालं की माझ्या मिस्टरांनी बाहेरून काहीतरी परान्न आणलेलं होतं, म्हणजे नाश्ता बाहेरून आणलेला होता आणि तो त्यांना काही नियम माहीत नव्हते आणि त्यांनी तो नाश्ता जो आणलेला होता तो दत्तगुरूंच्या पुढे जी मी पूजा मांडणी केलेली होती आणि पोथीचं जिथे मी स्थापन केलेली होती एका चौरंगावरती, तिथे ते नाश्ता त्यांनी ठेवलेला होता. आणि काय माहीत नाही, माझं हे सगळं वाचून झाल्यानंतर, पठण करून झाल्यानंतर मी जेव्हा उठले तेव्हा आमच्यामध्ये वादावाद सुरुवात झाली. मला काही कळलंच नाही काय कारण होतं आणि खूप वाद झाले, खूप काहीतरी झालं आणि मी खूप त्या दिवशी रडले. त्यामुळे दुसरा दिवस हा मला थोडासा टेन्शन देणारा ठरला आणि त्या दिवशी थोडंसं शांत शांतच वातावरण वाटत होतं आणि माझं मनामध्ये माझ्या थोडंसं कुठेतरी निगेटिव्हिटी यायला सुरुवात झालेली होती दुसऱ्या दिवशी. कारण मी मला हे माहीत होत असूनसुद्धा मी अमावस्येला का केला असेल आणि हा नियम मी मोडल्यामुळे असं होत असेल, कारण हा पहिलाच अनुभव होता माझा, पहिलंच पारायण असल्यामुळे मलाही काही एवढे जास्त ज्ञान नव्हतं त्यातलं आणि मी हा विचार मनातल्या मनात चालू होता. पण माझं एक असं होतं की दत्तगुरूंचा मी धावा सोडला नव्हता. दत्तगुरूंची प्रार्थना मनातल्या मनात जी होती ती मी त्यांना सतत करत असे. स्वामींचा सारखा धावा मनातल्या मनात होता आणि त्यांना मी एवढंच विनंती करत होते की दत्तगुरू, आता हे झालंय ते होऊ द्या आणि तुम्ही माझ्याकडून हे पारायण अतिशय मनोभावे करून घ्या. आणि उद्या तिसऱ्या दिवशी आज जो वाद झालाय ना त्यामध्ये आमच्याकडून काही वाद झालाच नाही असं वातावरण निर्माण करा, असा मी दत्तगुरूंना अशी विनंती केली आणि मी रात्री झोपी गेले. पण या दिवशीसुद्धा दुसऱ्या दिवसामधले जे काही अध्याय आहेत ते सुद्धा मला काहीही समजले नव्हते आणि तशीच मी झोपी गेले. तिसरा दिवस उजेडला. तिसऱ्या दिवशी सकाळी वातावरण नॉर्मल झालं, अतिशय छान झालं. तिसऱ्या दिवशी पण जरा प्रसन्न वाटायला लागलं आणि आमचे दोघांचे काहीच वाद झाले नाही असं वातावरण निर्माण केलं दत्तगुरूंनी, जे मी त्यांना प्रार्थना केली होती आदल्या दिवशी आणि त्यांनी माझी ही इच्छासुद्धा पूर्ण केलेली होती. तिसरा दिवस झाला. तिसऱ्या दिवशीचे जे काही अध्याय आहेत ते वाचून झाले आणि बाकीच्या ज्या गोष्टी नित्यसेवा आणि जे काही आपलं काम असेल, संध्याकाळी मला एक सवय होती पारायणाच्या काळामध्ये की संध्याकाळच्या वेळेला तिन्ही सांजेच्या वेळेला मी पाच वाजता परत लादी पुसून घ्यायचे, गोमूत्र शिंपडून आणि वातावरण पवित्र करण्याचा प्रयत्न करत होते. म्हणजे पावित्र्य राखून जे काही केलं ते दत्तगुरूंना आवडलं असंच मला वाटतं इथे. त्याचप्रमाणे तिसरा दिवस गेला, तो पण शांत गेला आणि नॉर्मल गेला, छान गेला तिसरा दिवस. चौथा दिवस उजाडला. चौथ्या दिवशी जे काही अध्याय आहे ते वाचून झाले आणि त्यानंतर चौथ्या दिवसापासून मला त्या अध्यायामधला अर्थ समजू लागला. अर्थ समजू लागला म्हणजे पहिले तीन दिवस असेच माझे गेले. तीन दिवस मला काहीही अर्थ समजला नव्हता, पण चौथ्या दिवशी मला त्यातला अर्थ समजला आणि मला इतकी गोडी निर्माण झाली गुरुचरित्र पारायण पठण करण्याची आणि मला उत्सुकता लागली की त्रेपन्नावा अध्याय कधी येतोय आणि मी कधी हे पूर्ण वाचते. पण जे काही नियम आहेत ते पाळायलाच हवेत म्हणून जे काही अध्याय दिलेत तेवढेच मी अध्याय पठण केले आणि चौथ्या दिवशी मला इतकं छान वाटलं, इतकं छान वाटलं ना, तो अर्थ मी डोक म्हणजे मनातल्या मनात तो अर्थ मी बघत होते आणि दत्तगुरूंचं कार्य मी आठवून आठवून त्यांचं कार्य किती महान आहे, त्यांचं मन किती मोठं आहे, त्यांचं मन किती शांत आहे आणि त्यांचं स्वभाव किती अतिशय प्रेमळ आहे, हे सर्व मी त्यांचे गुण असं मनातल्या मनात ऑब्झर्वेशन करत होते. प्रमाणे पारायणाचा चौथा दिवस संपला आणि तो खूप छान गेला. मला थोडासा मनामध्ये आनंद निर्माण झाला आणि पाचवा दिवससुद्धा त्याप्रमाणे खूप छान गेला. पाच दिवस झाले आणि मला कसलीही अनुभूती अजून आलेली नव्हती, त्यामुळे मला थोडंसं चिंता वाटू लागली होती, कारण दत्तगुरूंनी पाच दिवस झाले अजूनही आपल्याला दर्शन दिले नाही. कारण मी कुठेतरी असं ऐकलेलं होतं, कुणाच्या तरी मुखातून ऐकलेलं होतं आणि दत्तगुरू ह्या सात दिवसांमध्ये साक्षात दर्शन देतात म्हणजे देतातच, असं मी म्हणजे माझा भोळा भाव होता मनातला. आणि पाच दिवस झाले तरी मला पहिलंच पारायण आहे आणि दत्तगुरूंनी एकदाही अजून दर्शन दिलेलं नव्हतं. आणि छोटे मोठे अनुभव आले होते पण ते एवढे मला त्याचं काही वाटलं नाही, पण मला मोठी अशी प्रचिती आणि अनुभव हवा होता. असं करून तो पाचवा दिवस गेला आणि सहावा दिवस उजडला आणि सहाव्या दिवशी अमावस्या होती आणि अमावस्येच्या वेळेला पारायण करत नाहीत हे तर नियम सर्वांनाच माहीत आहे आणि मी ते केलं. आणि त्याप्रमाणे दत्तगुरूंनी मला आता काय शिक्षा देतात, आता मला खूप भीतीच वाटायला लागली होती सहाव्या दिवशी, कारण अमावस्येच्या दिवशी थोडीशी भीती वाटतेच आणि त्या त्यामध्ये आपण काहीतरी चुकीचं जर केलं असेल तर अजूनच भीती वाटायला सुरुवात होते. त्याप्रमाणे माझं झालेलं होतं. सहाव्या दिवशी अनुभव तर दूरच, पण मला ती सकाळपासून एवढी भीती होती ना, खूप जास्त भीती होती. त्या दिवशीसुद्धा मी लवकर उठले, नेहमीप्रमाणे माझे अध्याय पठण केले, नित्यसेवा झाली आणि आरती झाली, नैवेद्य झाला आणि बाकीच्या गोष्टी झाल्या. आणि माझ्या मनामध्ये एक थोडीशी प्रसन्नता पण होती आणि थोडंसं काहीतरी मला खूप असं वाटत होतं की दत्तगुरूंनी आज मला दर्शन द्यावं, कारण आज अमावस्या होती आणि तरीसुद्धा चुकीचा दिवस होता, तरीसुद्धा मला असं वाटत होतं की दत्तगुरूंनी मला दर्शन द्यावं, अशी मनामध्ये भावना निर्माण झालेली होती. आणि माझ्या असं मनामध्ये एक आलं की आपण दत्तगुरूंना जाऊन एखादा प्रसादाचा शिरा न्यायचा असं माझ्या मनामध्ये आलेलं होतं. मी तो ऑरेंज कलरचा बनवायचा माझा प्लॅन झाला आणि मी तो बनवला ऑरेंज कलरचा शिरा आणि तो मी दत्तगुरूंच्या मंदिरामध्ये घेऊन गेले. आमच्या इथून पाच ते दहा मिनटाच्या अंतरावरती दत्तगुरूंचं एक छोटंसं मंदिर आहे, तिथे मी गेले. माझे मिस्टरसुद्धा माझ्यासोबत होते. मी तिथे शिरा घेऊन मिस्टरांसोबत गेले. तिथे जाण्याच्या अगोदर मी तो शिरा बनवलेला जो प्रसाद आहे ना, तो दत्तगुरूंच्या पोथीला ठेवला आणि स्वामींच्या पुढे ठेवला आणि जिथे पूजा मांडणी केली होती तिथेसुद्धा ठेवला आणि तो शिरा त्यांना खाण्यासाठी विनंती केली. दत्तगुरूंना विनंती केली की दत्तगुरू, तुमच्या मंदिरामध्ये मी शिरा नैवेद्य अर्पण करण्यासाठी येत आहे, पण मी घरामध्ये तुमच्यासाठी जो प्रसाद ठेवला आहे ना, तो तुम्हाला खाऊन घ्यायचा आहे. मी येईपर्यंत तुम्ही त्यातला थोडा तरी प्रसाद खाल्लेला मला दिसला पाहिजे आणि तरच मी समजेन की तुमची कृपा माझ्यावरती झालेली आहे, असा मी त्यांना प्रश्न टाकला आणि मिस्टरांना घेऊन मंदिरामध्ये शिरा अर्पण करण्यासाठी निघून गेले.
आणि जातानासुद्धा माझ्या मनामध्ये सतत दत्तगुरूंचे नामस्मरण होते, स्वामींचे नामस्मरण होते आणि माझ्या मनामध्ये एकच प्रश्न आणि एकच आस लागून राहिलेली होती की दत्तगुरूंनी तो शिरा खाल्ला असेल की नाही, खाल्ला असेल की नाही. दत्तगुरूंचं दर्शन घेतलं मंदिरात जाऊन, तिथे शिरा नैवेद्य अर्पण केला आणि माझ्या पर्समध्ये काही पैसे घेतले नव्हते मी आणि सुट्टे फक्त दोन रुपयाचा कॉईन होता आणि मला हे सुद्धा भान राहिलं नाही की माझ्या पर्समध्ये पैसे आहेत की नाही, हे सुद्धा बघण्याचं मला भान नव्हतं. आणि दोन रुपयाचा फक्त कॉईन मी त्या दानपेटीमध्ये दान केलं आणि फक्त दोन रुपये टाकले म्हणून मला याचं काहीच वाटलं नाही. आणि तो शिरा खाल्ला की नाही याचं फक्त मला जास्त उत्कंठा लागून राहिलेली होती की मला असं वाटत होतं की दत्तगुरूंनी शंभर टक्के तो शिरा खाल्ला पाहिजे, थोडा तरी त्यातला असा हलला पाहिजे किंवा तो खाल्लेला दिसला मला पाहिजे, असं फक्त माझ्या मनामध्ये होतं. तिथून आलो आम्ही. येता येता काय झालं, मनामध्ये माझं नामस्मरण चालूच होतं, पण येता येता मला तिथे रस्त्याने आम्ही चालतच येत होतो आणि येताना मला तिथे दोन रुपयाचा कॉईन सापडला. म्हणजे मी ज्याप्रमाणे जेवढं दान केलेलं होतं, दोन रुपयाचंच दान केलेलं होतं दानपेटीमध्ये आणि मला तेच दोन रुपये तिथे सापडले आणि मी ते उचलले आणि हातामध्ये घेतले आणि परत आम्ही चालू लागलो. आणि तसंच पुढे आल्यानंतर थोड्या अंतरावरती एक आजी उभ्या होत्या आणि त्या आजी दोन्ही हात पसरून अशा उभ्या होत्या आणि त्यांच्यासोबत एक लहान मुलगी होती. तर माझे मिस्टर मला म्हणाले की ते हा तुला सापडलेले दोन रुपये आहेत ना, ते त्या आजींना दे. आणि त्या हात करून उभ्याच होत्या आणि मी जाता जाता त्यांच्या हातावरती ते दोन रुपये ठेवले आणि मी तसेच पुढं निघून आले. घरी आले. घरी आल्यानंतरसुद्धा माझ्या मनामध्ये, घरी येत असतानासुद्धा माझ्या मनामध्ये हाच विचार होता की दत्तगुरूंनी आपल्याला आपला शिरा खाल्ला आहे की नाही, हा प्रसाद नैवेद्य म्हणून स्वीकारला आहे की नाही. आणि मला हा खूप मोठा प्रश्न होता आणि मला असं वाटत होतं की त्यांनी नक्कीच खाल्लेला असावा, खाल्ला पाहिजे. अशा गोष्टी माझ्या मनामध्ये, मला कळलंच नाही आम्ही घरी कधी पोचलो. घरी आल्यानंतर थोडंसं मी नंतर बघण्याचा प्रयत्न केला तर बघितलं तर तो शिरा अजिबात खाल्लेला नव्हता. तो जसाच्या तसा होता तसाच तो शिरा होता. ते बघितल्यानंतर माझं मन खूप नाराज झालं. खूप म्हणजे असं काहीतरी पायाखालची जमीन म्हणतात ना, सरकले. आणि आपली एखाद्या गोष्टीची जास्त आपली आशा असेल आणि ती निराशा जर त्यावेळेला होत असेल, त्यावेळेला आपली जी स्थिती होते त्याचप्रमाणे माझी स्थिती झालेली होती. अमावस्या होती, मला माझाच राग आला होता की मी चुकीच्या दिवशी केलं म्हणून दत्तगुरू आपल्यावरती नाराज आहेत. मग त्या दिवशी काय झालं, दुपारच्या वेळेला बाहेरून आल्यामुळे चालत पण गेलेलो होतो, त्यामुळे कंटाळा आलेला होता. त्यात दत्तगुरूंनी शिरा खाल्लेला नव्हता ही मनाला खंत होती, अमावस्या होती त्याचा प्रॉब्लेम होता. आणि अशा वेळेला मी जरासं म्हटलं आराम करूया आणि कंटाळा खूप आलेला होता आणि ते एक धान्य खायचं असतं त्यामुळे थोडंसं थकवा पण आलेला होता. आणि झोपले होते मी. झोपले होते म्हणजे अशी काही झोप लागणार आहे म्हणून झोपले नव्हते, अशीच पडले होते खाली लादीवरती.
चटई टाकून. आणि त्यावेळेला मी असं पाच वाजता माझं रुटीन होतं लादी पुसण्याचं आणि तेव्हा मला जरासं वाटलं, पटकन मी उठले आणि काय झालं मला माहीत नाही, पटकन उठले आणि मी जसं बाहेर बघितलं, घराच्या बाहेर म्हणजे खिडकीच्या बाहेर, खिडकीतून मला जे काही दृश्य दिसलं ते अतिशय अंगावर शहारा आणणारं होतं. आणि ते दृश्य म्हणजे असं की फक्त तीन गायी, तांबूस रंगाच्या तांबड्या रंगाच्या तीन गायी तिथे आलेल्या होत्या आमच्या कंपाऊंडच्या बाहेर, म्हणजे आमच्या सोसायटीची जी भिंत आहे त्या भिंतीच्या बाहेर तिथे गायी येतात, नेहमी येतात, पण ह्या पारायणाच्या दरम्यान कधी आल्या नव्हत्या पाच ते सहा दिवसांपर्यंत. त्याच्या अगोदर पण मला एवढ्या दिसल्या नव्हत्या, कधीतरी दिसतात, पण त्या गायी कळपातून येतात. तिथे एक पाठीमागे म्हणजे थोड्याशा अंतरावरती एक तबेला आहे आणि तिथे गायी आणि म्हशी ह्या दोन्हीही असतात आणि तिथे त्या येतात. तिथे थोडंसं पाण्याचं थोडंसं पॉन्डसारखं आहे आणि ते पाणी पिण्यासाठी आणि थोडंसं जागा मोकळा आहे, तिथे थोडंसं ग्रास आहे आणि ते खाण्यासाठी त्या गायी तिथे येत असतात. पण त्या दिवशी मला त्या फक्त तीन गायी दिसल्या आणि त्यासुद्धा अगदी आमच्या कंपाऊंडच्या जवळ. आणि त्या गायींना तिथे आणि त्यांच्यासोबत जेव्हा त्या येतात कळपातून तेव्हा त्यांच्यासोबत एक काका असतात किंवा एक दादा असतात, पण त्या दिवशी कोणीही नव्हतं त्यांच्यासोबत, फक्त तीन गायी होत्या, एकही म्हैस नव्हती किंवा जास्त गायी नव्हत्या. त्यामुळे मला थोडंसं आश्चर्य वाटलं तिथे. त्या गायींना त्या दिवशी खूप विलक्षण दिसत होत्या, अगदी आमच्या इथे कंपाऊंडच्या जवळ आलेल्या होत्या. इतर वेळा त्या खूप लांब असतात आणि मी पण एवढं दुर्लक्ष करते, एवढं लक्ष दिलं नव्हतं कधी त्यांच्याकडे, पण ह्या अतिशय जवळ आलेल्या होत्या आणि त्यांचा पृष्ठभाग हा आमच्या घराकडे होता आणि त्यांचं तोंड अगदी समोर होतं. म्हणजे त्या शेपटी हलवून हलवून काहीतरी जणू काही आशीर्वाद देत आहेत अशा पद्धतीने त्या शेपटी हलवत होत्या. आणि त्या तिन्ही गायी एक समान उभा राहिलेल्या होत्या आणि अशा शेपटी हलवून हलवून आशीर्वाद देत होत्या जणू काही. आणि ते मला इतकं वेगळं वाटलं आणि आनंद आनंद पण झालेला होता. आणि मी म्हटलं फक्त तीन गायीच कशा आल्या, आणि मी पटकन डोक्यामध्ये क्लिक झालं की हा दत्तगुरूंचा प्रसाद आहे, दत्तगुरूंचा आशीर्वाद आहे आणि साक्षात दत्तगुरूंनी मला इथे दर्शन दिलेले आहे. तर परत एक चमत्कार झाला, तो म्हणजे असा की त्या बेडरूमच्या रूममधून मी खिडकीतून बघितलेलं होतं त्या गायी आणि मी पटकन किचनमध्ये गेला, त्यातूनसुद्धा त्या गायी दिसतात. आणि किचनच्या बाल्कनीतून मी जेव्हा बघायला गेले तिथे मी थोडीशी पूजा केली. पूजा म्हणजे लांबूनच त्यांच्या अंगावरती हळदी कुंकू आणि अक्षदा वाहिल्या आणि नमस्कार केला, मनोभावे नमस्कार केला त्यांना आणि दत्तगुरूंचा आशीर्वाद आहे समजून त्यांना खूप मनापासून विनंती केली, दत्तगुरूंचे आभार मानले आणि मी त्यांचं म्हणजे पूजा करून घेतली. तोपर्यंत माझे मिस्टर बाहेर गेलेले होते आणि ते आले, त्यांची बेल वाजली म्हणून मी फक्त हॉलमध्ये आले दरवाजा उघडण्यासाठी आणि त्यांना पण मी सांगितलं अशा पद्धतीने आपल्याकडे फक्त तीन गायी आलेल्या आहेत आणि त्या मी तुम्हाला दाखवते या. तर मिस्टर म्हणाले हे काही खरं नसतं, हे काही म्हणजे एवढं काही यामध्ये तथ्य नसेल. आणि ते आले बघायला तर त्या तिन्ही गायी गायब झालेल्या होत्या.
म्हणजे एकही गाई तिथे दिसत नव्हती. त्या एकदा इतक्या जवळ आलेल्या होत्या ना गायी आमच्या कंपाऊंडच्या, आणि तिथून दुसरीकडे जाण्यासाठी कुठेही वाट नाही आहे, रस्ता नाही आहे. आणि जरी गेल्या तरी त्या दिसतात, लांबपर्यंत जाईपर्यंत दिसतात, पण त्या इतक्या जवळ आलेल्या होत्या आणि त्या गायी गेल्या कुठे? मी जवळजवळ अर्धा तास त्या गायी शोधत होते, पण एकही गाई मला तिथे दिसली नाही. आणि मिस्टर पण म्हणाले, कुठे आहेत तुझ्या गायी, एकही गाई मला दिसत नाही आहे. मी समजून गेले त्या गायी तिथेच अदृश्य झाल्या. आणि संध्याकाळी परत एक चमत्कार माझ्यासोबत घडला. तर मनामध्ये मला खूप आनंद झाला होता आणि अतिशय प्रसन्न वाटलं की मला द तीन गायींनी दर्शन दिलं. म्हणजे दत्तगुरूंचे आ वाहनच असते गायी, आणि त्यांच्यासोबत नेहमी दत्तगुरू असतात आपल्या गायीसोबत, आणि त्यांनी मला भरभरून आशीर्वाद दिलेला होता आणि माझं हे पारायण सफल झालेलं होतं. आणि संध्याकाळी मग मी लादी पुसून घेतली नेहमीप्रमाणे, आणि नंतर थोडासा उशीरच झालेला होता. मी पूजेला बसले. पूजा करताना दत्तगुरूंना मला जे काही अध्याय समजायला सुरुवात झालेली होती त्या पद्धतीने त्यांचं इतकं शांत मन होतं ना दत्तगुरूंचं. आणि पूजा करताना ना मी दत्तगुरूंना एक विनंती केली, दत्तगुरू तुमचे चरित्र इतके सुंदर आहे, इतके महान आहे ना, आणि तुमचा स्वभाव इतका शांत आहे ना, तर मला तसंच अगदी बनायचं आहे. तुम्ही जेवढे शांत आहात ना तेवढंच मला शांत करा. आणि लोभ, ईर्ष्या वगैरे ह्या काही गोष्टी आहेत त्या माझ्यात पहिल्यापासूनच नाही आहेत, पण त्या ज्या काही असतील त्या पण तुम्ही काढून टाका आणि मला आशीर्वाद द्या. अशा पद्धतीने मी डोळे बंद करू दत्तगुरूंची विनवणी करू लागले, त्यांना आशीर्वाद मागू लागले. आणि हे आशीर्वाद मागत असताना माझ्या डोळ्यातून असं घळाघळ घळाघळ पाणी यायला सुरुवात झाली. खूप पाणी येत होतं माझ्या डोळ्यातून, काही मला समजत नव्हते काय होतं माझ्यासोबत, आणि खूप खूप पाणी आलं. आणि ज्या वेळेला मी ही विनंती करत होते त्याच वेळेला असं झालं की सकाळी मी जे कलशावरती फूल लावलेलं होतं ह्याच्यावरती नारळावरती, तर ते फूल खाली पडताना मला दिसलं. माझे त्यावेळेला डोळे थोडेसे मी उघडलेले होते आणि ते फूल खाली पडत असताना माझं लक्ष गेलं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे स्वर्गामध्ये ज्याप्रमाणे जसं धूर धूर आणि धुके याप्रमाणे वातावरण असतं ना, अगदी त्याप्रमाणे वातावरण झालेलं होतं. मला आजूबाजूचं जे काही वातावरण आहे ते दिसत नव्हतं, फक्त तो धूर आणि ते फूल पडताना मला दिसलं आणि माझ्या डोळ्यातून घळाघळ अश्रू येत होते. पद्धतीने माझा सहाव्या दिवशीचा अमावस्येच्या दिवशीचा हा अनुभव होता. आणि साक्षात दत्तगुरूंनी मला तीन गायींच्या स्वरूपामध्ये येऊन दर्शन दिले होते आणि त्या अदृश्य झाल्या होत्या. आणि दुसरं म्हणजे मी त्यांना जी विनंती केलेली होती ती विनंती त्यांनी मान्य करून कलशावरचं जे फूल आहे ते पाडलं आणि माझ्या डोळ्यामधून अतिशय आनंदाश्रू म्हणता येईल असे वाहू लागले.
याप्रमाणे मी पारायण केलं, अतिशय श्रद्धेने केलं. आपल्या दत्तगुरूंनी ते माझ्याकडून करवून घेतलं आणि दत्तगुरूंची खरंच माझ्यावर कृपा झाली त्या दिवशी आणि खूप इतकं छान, इतकं प्रसन्न वाटलं. माझ्या छोट्या छोट्या गोष्टींसाठी, मी ज्या गोष्टींसाठी घाबरत होते, अमावस्येला काय होणार, दत्तगुरूंनी शिरा खाल्ला नाही म्हणून मी घाबरत होते, म्हणून मला टेन्शन आलेलं होतं, पण दत्तगुरूंनी त्याच दिवशी अमावस्येच्या दिवशीच मला दर्शन दिलं. आणि मी असं म्हणणार नाही आहे की तुम्हीसुद्धा अमावस्येच्या दिवशी करा, वेळ बघा आणि मग तुम्ही पारायणाला सुरुवात करा. माझ्याकडून माझी प्रचंड इच्छा होती म्हणून ते मी केलं आणि ते दत्तगुरूंनी माझी प्रचंड इच्छा ओळखली आणि माझ्याकडून करून घेतलं. तुमची पण जर अशी प्रचंड इच्छा असेल तर तुम्ही कधीही सुरू करा आणि मनापासून श्रद्धेने करा, तुम्हाला पण यापेक्षा चांगले अनुभव येणार आहेत. आणि हा होता माझा गुरुचरित्र पारायणाचा अमावस्येचा अनुभव आणि ते माझं पहिलंच पारायण होतं आणि ते कशा पद्धतीने दत्तगुरूंनी, आपले गुरु आपल्याला खूप साथ देत असतात, फक्त आपली श्रद्धा हवी आहे. आपले स्वामी आपल्याला साथ देत असतात, आपले दत्तगुरू आपल्याला साथ देत असतात आणि त्यांचं चरित्र करणं आणि त्यांचं गुरुचरित्र जे आहे ते पठण करणं आणि त्याचं पारायण करणं म्हणजे हे फक्त भाग्यवंतालाच नशिबात असतं. आणि ते तुम्ही करा, मनापासून करा, श्रद्धेने करा, नक्कीच आपले दत्तगुरू आपल्याला साथ देणार आहेत. आपल्या प्रत्येक गोष्टीसाठी ते उभे असणार आहेत आणि आपल्या समस्या अडचणी दूर करण्यासाठी ते आपल्याला मदत करत असतात. आणि अशा पद्धतीने हा होता माझा अनुभव. तुम्हालासुद्धा याप्रमाणेच नवीन नवीन आणि छान छान अनुभव येतच राहणार आहेत. फक्त तुम्ही श्रद्धेने करा आणि असं करा की खरंच दत्तगुरूंनी आपल्याला दर्शन दिलंच पाहिजेत अशा पद्धतीने करा. आपण ती गोष्ट मिळवण्यासाठीच करायचं आहे पारायण. आपण दुसऱ्यांनी कुणी सांगितलं म्हणून करायचं नाही आहे किंवा दुसरे करतात आणि त्यांचं बघून त्यांना अनुभव आले म्हणून आपण करायचं नाही आहे. तर तुम्ही फक्त मला दत्तगुरूंचं दर्शन हवं आहे आणि ते मला मिळवणारच आहे मी हे पारायण करून, आणि माझ्या अडचणीसुद्धा मी दूर करणार आहे हे पारायण करून. अशा पद्धतीने तुम्ही मनात भावना निर्माण करा आणि मग ते पारायण करा, तेव्हाच बघा दत्तगुरू किती चमत्कार करतात ते. आणि खरंच चमत्कार होतो ह्याचं उदाहरण मी स्वतः आहे. पद्धतीने मी सातवा दिवससुद्धा छान गेला माझा आणि मी ते उद्यापनसुद्धा केलं. अतिशय मनोभावे प्रसन्न भावनेने मी उद्यापन केलं आणि दत्तगुरूंचं आता मी पारायण करते, पण मी अमावस्येला कधी करत नाही. हा पहिलाच अनुभव होता माझा आणि पहिलंच पारायण होतं आणि ते तो अनुभव माझा खूप विलक्षण होता. आणि त्यानंतर माझ्या आयुष्यामध्ये जे काही बदल झाले ते खूप छान आहेत. जरी कुठल्याही पद्धतीची अडचण असेल, पैशांची अडचण असेल किंवा कोणताही मोठा प्रॉब्लेम असेल, तो दत्तगुरू आणि आपले स्वामी पूर्णपणे दूर करतात आणि याची मला वारंवार प्रचिती येत असते आणि तुम्हाला पण येणार आहे. दुसरं कोणाचं काहीही न ऐकता तुम्हाला जर मनातून प्रचंड इच्छा होत असेल तर तुम्ही सुरुवात करा. सुरुवात केल्यानंतर पुढच्या गोष्टी दत्तगुरू स्वतः करून घेतात. हा माझा अनुभव मी तुम्हाला शेअर केलेला आहे आणि तो अनुभव तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्सद्वारे सांगा आणि आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. पर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.